मी सादिक लतीफ मन्यार. माझ्या घराला आग लागली 1 ते 1:30 वाजेच्या दरम्यान. तर पूर्ण माझ्या घराचं पूर्ण नुकसान होऊन गेला, पूर्ण खाक होऊन गेला. आज माझी परिस्थिती ती बेकट झाली का मला राहायला बी घर नाही, काही नाही, एवढी नुकसान झालेली आहे. परत माझी जी नात होती त्या धूळ आल्यामुळे तिला एकदम दमट दमट येऊन गेलं, तर जीवाला दगमतली, तर तिला मी ॲडमिट करायला जळगावला नेलेलं आहे. आता तिची प्रकृती ठीक आहे. मला माझी इतकी विनंती आहे शासनाला का माझ्या घराला जितकं बी नुकसान झालेलं आहे.
किती नुकसान झालं आहे?
माझ्या घरामध्ये 2,60,000 रुपये होते. मला जागा घ्यायची होती, ते खरेदीकरता मी ठेवलेले होते, ते पूर्ण खाक होऊन गेले. परत पूर्ण जितकं बी संसार वस्तू आहे सगळी खाक होऊन गेले, काही उरलेलं नाही आहे. आज मी असं होऊन गेलो का रोडावर आहे मी आता, एवढी माझी परिस्थिती झालेली आहे. घरामध्ये आता भाड्याच्या घरामध्ये मी, तर घरामध्ये सुद्धा मी राहू शकत नाही, एवढं घराचं नुकसान बी होऊन गेलेलं आहे. आता असं होऊन गेलो की मी फुटपाथवरच थांबलेलो आणि फुटपाथवरच उभा आहे समजून घ्या, पूर्ण नाती पोतीला घेऊन, मुलांना घेऊन. तर शासनाला एवढं विनंती आहे की माझं नुकसान जे बी झालेलं आहे भरपाई करून द्यावा, हीच मला शासनाला विनंती आहे, हीच आग्रहाची विनंती आहे मला.
2,60,000 रुपये कॅश होती का तुमची?
हा, 2,60,000 रुपये कॅश होती.
आणि इतर मग इतर नुकसान वेगळं आहे?
नातेवाईकडून मी 2,60,000 रुपये घेतलेले होते का मला काही ना काही मी जागा घेऊन त्याला बांधून घेऊ पत्र्याच्या शेड लावून आणि तिथे उदयनिर्वाह करेन बा, आपण भाड्याने वाचून जाऊ असं म्हणून. पण अजूनपर्यंत ते पैसे बी गेले, सगळं काही गेलं माझं.
घटना कशी समजली तुम्हाला ही?
ही घटना अशी समजली का एकदम एकदम धूर आला आणि सगळे सुना वगैरे सगळे आता आतमध्ये होते, ते सगळे घाबरून बाहेर निघून गेले. तसं त्या लहान बाळाला उचललं आणि मी जळगावला निघून गेलो. मग बाकी आजूबाजूवाल्यांनी वीज पेटवली, नंतर अग्निशामक दलाची गाडी आली, त्यांनी ती वीज पेटवली, आपला सगळा थंड केला त्यांनी आगला आणि मग ते सगळं नुकसान झाला. सगळ्यांनी सामान बाहेर काढलं, काढल्यावर सगळं आग विझून मग सगळे शांत बसले.
पाचोरा शहरातील देशमुखवाडी येथील रहिवासी सादिक मनियार यांचे मालकीचे घरात आज दिनांक 8 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास अचानक आग लागून घरातील संसार उपयोगी वस्तूंसह रोख रक्कम जळून खाक झाली आहे. यात 2.5 लाखांची रोकड व इतर गृह उपयोगी वस्तू असे सुमारे 3.5 लाखांचे नुकसान झाल्याचे घरमालक सादिक मनियार यांनी सांगितलं. यात घराला आग लागल्यानंतर घरात मोठ्या प्रमाणात आगीसह धूर झाल्याने यात 6 महिन्याच्या मुलीच्या छातीत धूर दाटल्याने तिला तात्काळ जळगाव येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सध्या तिच्यावर जळगाव येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घरातील संसारोपयोगी वस्तूंसह संपूर्ण वायरिंग जळाल्याने घरात आगीसह मोठ्या प्रमाणात धूर झाला होता. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही. सादिक मन्यार यांनी सांगितले की, प्लॉट घेण्यासाठी माझ्याकडील पैसे व नातेवाईक यांच्याकडून उसनवारी करून आणलेले सुमारे 2,50,000 रुपये रोख रक्कम ही या आगीत भस्मसात झाली आहे.
याबाबत महसूल विभागाचे अधिकारी यांनी पंचनामा केला असून सादिक मनियार यांचे खबरीवरून पाचोरा पोलीस स्टेशन येथे अकस्मात आग लागल्याची नोंद करण्याचे काम सुरू होते. नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी सादिक मनियार यांनी केली आहे.
चलना भाई.
अरे वो मेरे
किससे लगा है? शॉर्ट सर्किट क्या? Short circuit. अरे बहुत नुकसान हो गया, कपड़े कपड़े का. अरे यार, अरे यार,
नहीं लिए नहीं।
शॉर्ट सर्किट के वजह से ये वही है क्या? किसका घर है, किसका है?
वो बारह हो गया.
आपका महंगा घर है क्या? कैसे लगे आगे? हाँ हाँ, इनका है क्या? तुम्हारा घर है? कसं लागली हाँ? अच्छा, कसं लागली आगी?
आग अचानक लागली ती.
शॉर्ट सर्किटमुळे का?
ते आता काय सांगू?
काही सांगू शकत नाही. वाटतं ते पण शॉर्ट दूसरी बार हुआ क्या?
मालूम नहीं, पण ये दूसरी बार हुआ है. ये दूसरी बार एकदम बेकार होईल ऐसा समझ लो.
दुसरी बार हुआ.
इससे पहले जो है लड़की जलगांव में अभी एकदम 3 महीने की लड़की है, उससे ज्यादा कुछ नहीं है, उसको बहुत बेकार तकलीफ हुआ है, इन्फेक्शन हो जाए उसको.
अच्छा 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 नहीं, किसको कुछ हुआ नहीं अभी क्या? कुछ जला है?
चौथी
अभी नहीं हुआ.
पूरा पैसा घरगुती सामान सब जल गया.
ओके.
सब हो गया अभी तक.
उनका जो माल भरेगा.
हाँ, पूरा पूरा चूड़ा वगैरह खाना.
हाँ, वो चूड़ा सब जल गए उनके, माल बिल सब.
कुछ पैसे देने भी जाए थे दादा, उसके अंदर पता.
पूरा तुम्हारे पीछे भी देख लो आगे.
ना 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 ना, ये दिख रहा है ना इधर, ये पूरा नुकसान हुआ है. ठीक है,
पूरा चल जाए.